कोरटकरला कोर्टात हजर केल्यानंतर शिवप्रेमी आक्रमक. दरम्यान कोरटकरचं पायतानानं स्वागत करू असं म्हणत कोल्हापुरात शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अदानी वीज निर्मिती प्रकल्पाला कामगारांच्या मागण्या मान्य न केल्यानं महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती रोजंदारी मजदूर सेनेद्वारा काम बंद आंदोलन करण्यात आलं. भर रस्त्यात माजी नगरसेवकाला कल्याणात मारहाण, शिंदे गटाच्या शिवसेना महिला कार्यकर्ते आक्रमक. दोन पावलं मागे सरकले असते तर युती तुटली नसती आणि हे दिवस त्यांना पाहायला लागले नसते, गुलाबराव पाटलांचा टोला. संगमनेरच्या मैदानावरती ऑस्ट्रेलियन महिलांची फटकेबाजी, ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंनी गाजवलं संगमनेरचं मैदान. वैराग आणि परिसरातील वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान. ऐन काढणीला आलेले द्राक्ष जमीनदोस्त झाल्यामुळे पंधरा ते वीस लाखांचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील धूत हॉस्पिटल जवळ बर्निंग कारचा थरार, आगीत कार जळून खाक, आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट. मुंबईत सिलेंडर स्फोटाने दहशत, लाखोंचं नुकसान. अवैध पार्किंग करणाऱ्या इतर सात ते आठ जणांवरती वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल. गोंदियात आदिवासी विभागातर्फे शाळा व्यवस्थापन समितीची एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. आश्रम शाळेतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सभेचं आयोजन. तब्बल सहा तास समय रैना याची सायबर पोलिसांकडून चौकशी. नवी मुंबईच्या महापे सायबर कार्यालयात नोंदवला जबाब. अमरावतीत नवसारी येथील जवाहर नवोदय विद्यालयाच्या जंगलात भीषण आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट, तरी उष्णतेमुळे व कोरड्या गवतामुळे आग अधिक भडकण्याची शक्यता व्यक्त. कोरटकरवर कायदेशीर कारवाई होईपर्यंत लढाई सुरूच ठेवू, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची प्रतिक्रिया. कामगारांच्या विविध मागण्यांसाठी ठाण्यात महानगरपालिकेसमोर निदर्शनं. गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या साखरगाठी विक्रीसाठी साताऱ्यातील बाजारपेठेत दाखल झाल्यात. सरकारने कोरटकरवर अशी कडक कारवाई करावी की भविष्यात परत कोणता कोरटकर जन्माला येऊ नये, आमदार सुरेश धस यांची टीका. अठ्ठावीस मार्चपर्यंत प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडीत रवानगी, न्यायालयानं मंजूर केली तीन दिवसांची पोलीस माहिती. ठाणे ग्रामीण जिल्ह्याकरिता डिजिटल व्हॅन डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार. महाबोधी विहार मुक्तीसाठी ठाण्यात बौद्ध समाजाचा एल्गार. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आता बुलढाण्यातील खामगावात पोलिसांनी केले मॉक ड्रिल. कुणाल कामरा विरोधात शिवसेना धुळ्यात आक्रमक. येणाऱ्या काळात कुणाल कामरा यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि कुणाल कामरा याला महाराष्ट्रात आढळल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून नग्न धिंड काढू अशी भूमिका शिंदे सेनेने घेतली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध, मोबदला घोषित करा अशी शेतकऱ्यांची मागणी. नवी मुंबईत सिडको विरोधात मनसे आक्रमक, मानवी साखळी आंदोलन करत दिला इशारा. दिशा सालियानचे वडील सतीश सालियान मुंबई पोलीस आयुक्तांच्या भेटीला.
कुणाल कामरा विरोधात कल्याणात शिंदे गट महिला आघाडी आक्रमक. कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडेमार आंदोलन देखील करण्यात आलं. नागपूरमध्ये झालेल्या दंगलीचा निषेध म्हणून मुस्लिम संघटनांनी विधानभवनाबाहेर आंदोलन केलं. बदलापुरातील शिरगाव परिसरात असलेल्या जय भवानी ज्वेलर्सवर बी आय एसने धाड टाकून अठ्ठेचाळीस ग्राम सोनं जप्त केलं. नव्या नियमांनुसार एच यू आय डी क्रमांक नसल्यानं ही कारवाई करण्यात आली. नागपूर दंगलीमध्ये सहभागी असलेल्यांची प्रॉपर्टी जप्त होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता ॲक्शन मोडवर. नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी गेला. रेल्वे स्टेशनकडे जाताना जमावाच्या मारहाणीत जखमी झालेला उपचारादरम्यान मृत्यू. मुंबईतील ओशिवारा पोलिसांच्या सायबर पथकाने कारवाई करून मुख्य आरोपीला अटक केली आहे, जो डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे लोणावळा कर्जतला येणाऱ्या पर्यटकांची आर्थिक फसवणूक करत होता. सांगलीत बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. तेरा वर्षीय लेकीवर बापानेच लैंगिक अत्याचार केला. आरोपी बापाला अटक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी नाशिक दौऱ्यावर येणार असून मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. फडणवीसांना नाशिकात पाय ठेवू देणार नाही, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा मुख्यमंत्र्यांना इशारा. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.